राम राम भावांनो, एप्रिल-मे महिन्यात आपण टन टन आंब्याचा रस खातो, पण ती कोय सरळ फेकून देतो. पण तुम्हाला माहितीये का, याच फेकलेल्या कोयीपासून लोक महिन्याला लाखो रुपये कमवत आहे. कारण या कोयीचा जी बाटा म्हणजे कर्नेल असतं, ती सोन्यापेक्षा कमी नाही बरं का. मित्रांनो, 21 दिवस 21 बिझनेस आयडिया सिरीजची आयडिया 19 मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक अशा बिझनेस बद्दल बोलणार आहोत जिथे कचरा विकत घेऊन सोनं विकायचंय. बिझनेस काय आहे आणि मार्केट काय आहे ते आपण डिटेल समजून घेऊया मित्रांनो, म्हणजेच what and Y. मित्रांनो, बिझनेस हा मँगो कर्नल बटर बनवण्याचा आहे. तुम्ही म्हणाल हे काय असतं? अहो, हेच ते महागडं बटर जे तुम्ही मोठ्या मोठ्या ब्रँडच्या स्किन क्रीम, महागडे लिप बाम, लोशन मध्ये मॉइश्चरायझर म्हणून बघतात. आणि मार्केट बघा, हेच मँगो बटर आज कॉस्मेटिक मार्केटमध्ये तब्बल 1500 ते 2500 प्रति किलोने विकलं जातं. एवढंच नाही तर मोठ्या मोठ्या चॉकलेट कंपन्या सुद्धा याचा वापर कोको बटर म्हणून करतात. आणि आपला खर्च किती आहे? 1 किलो बटर बनवण्याचा जो खर्च असतो तो 150 ते 200 रुपये, कारण कच्चा माल तर तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे. तर आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे बिझनेस कसा सुरू करायचा ते समजून घेऊया. पण त्या अगोदर मित्रांनो, तुम्हाला जर अजून एक अपॉर्च्युनिटी हवी असली, ज्या ब्रँडने आम्हाला व्हिडिओ स्पॉन्सर केलेला आहे ते आहे ग्रॅज्युएट उद्योग समूहाचं चायसुख आणि India's number 1 jaggery premix. मित्रांनो, तुम्ही तुमच्या भागामध्ये जॅगरी प्रेमिक्स आणि चायसुखची डीलरशिप घेऊन महिन्याला चांगले पैसे कमवू शकतात. आणि त्यासाठी जर तुम्हाला डिटेल हवी असली तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्यांना संपर्क करा आणि बिझनेस समजून घ्या. मित्रांनो, तुमच्या भागामध्ये India's number 1 jaggery premix विकून महिन्याला सहज लाख रुपये कमावता येतील, हा विश्वास त्यांनी आम्हाला दिलाय आणि मला पण माहिती आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या मेन बिझनेस वरती येऊ की जो आपला कर्नलचा बिझनेस आहे तो कसा सुरू करायचा. तर ओके, तर सुरुवात कशी करायची बघूया. पहिली स्टेप आहे वेंडर शोधा. आता आपला वेंडर कोण आहे? जो आपल्याला कोई देईल. आता कोई कुठे शोधायचा? बघा मित्रांनो, जे आमरस पार्लर असतील, ज्यूस सेंटर असेल त्यांच्यामध्ये जा. सीझन मधला सगळ्यात त्यांचा जो कचरा आहे तो उचलून आणा. दुसरं मित्रांनो, लोणचे बनवणाऱ्या फॅक्टऱ्या म्हणजे पिकल्स फॅक्टरी यांच्याकडे तर टनामध्ये कोई पडलेल्या असतात. गावाकडचे आंबे बागायतदार यांच्याशी डायरेक्ट टायअप करा. त्यांच्यासाठी हा कचरा आहे जो फेकायला त्यांना पैसे लागतात. तुम्ही यांना कवडीमोल भावात किंवा जागा साफ करण्याच्या बदल्यात सगळा माल उचलून देऊ शकतात. दुसरी स्टेप आहे मित्रांनो मशिनरी. यासाठी तुम्हाला 3 मशीन्स लागतात. पहिलं लागतं ड्रायर, म्हणजे कोळी आणि बाटा सुकवण्यासाठी. दुसरं असतं डी शेलिंग मशीन, वरची टणक कोय फोडून आतली बाटा काढण्यासाठी. आणि तिसरं आहे मित्रांनो ऑइल प्रेस, म्हणजे बटर एक्स्ट्रॅक्टर, जी कोय आहे तिला दाबून त्यातून बटर काढण्यासाठी. आता हे सगळं युनिट तुम्हाला इंडिया मार्ट वरती 1 लाख रुपये ते 1.5 लाख रुपयामध्ये सहज मिळून जाईल.
पण सर, हे सगळं खरं आहे, पण आम्ही आमचा माइंडसेट कसा ठेवला पाहिजे? तर त्यासाठी मित्रांनो, पुढचा पॉईंट आहे आपला माइंडसेट आणि कन्सिस्टन्सी. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मशीन आणली म्हणजे बिझनेस झाला असं नाही. सगळ्यात महत्वाचं बिझनेस करायला लागतो तो माइंडसेट. हा सीझनल बिझनेस आहे. एप्रिल, मे, जून हे 3 महिने तुमचा माल गोळा करण्याचे दिवस आहे. तुमचा माइंडसेट कचरा उचलण्याचा नाही, तर त्या कचऱ्यातून सोनं बनवण्याचा पाहिजे. तुम्ही एक मॅन्युफॅक्चरर आहात, त्यामुळे हा विचार तुमच्या डोक्यामध्ये असला पाहिजे. आणि त्यानंतर मित्रांनो, कन्सिस्टन्सी. बघा, बिझनेसमध्ये कन्सिस्टन्सी म्हणजे काय? सीझन मधली कन्सिस्टन्सी. रोज 10 ज्यूस सेंटरला भेट द्यायची, रोज 500 किलो माल गोळा करायचा म्हणजे करायचाच. ऑफ सीझन मध्ये जी कन्सिस्टन्सी असते, तो माल तयार आहे, आता रोज 5 नवीन कॉस्मेटिक कंपन्यांना ईमेल किंवा सॅम्पल पाठवायचे म्हणजे पाठवायचेच, हाच फरक आहे. आता मित्रांनो, कन्सिस्टन्सी ठेवली, माइंडसेट ठेवला, पण सर कॉम्पिटिशनला कसं हरवायचं? आता तुम्ही म्हणाल यात कॉम्पिटिशन असणार, मग त्याला आम्ही कसं हरू? मित्रांनो बघा, त्यासाठी खूप सारे फॅक्टर असतात. त्यातला पहिला फॅक्टर क्वालिटी. तुमचं बटर प्युअर पाहिजे, यात कुठली भेसळ चालणार नाही. कॉस्मेटिक वाले क्वालिटीवर एक रुपयाही तडजोड करत नाही. दुसरं मित्रांनो, लॅब रिपोर्ट. तुमचा कच्चा माल तयार झाल्यावर एका लॅब कडून सर्टिफिकेट घ्या, हाच तुमचा ब्रँड आहे. तिसरा मित्रांनो, सप्लाय. म्हणजे B2B बिझनेसमध्ये विश्वास खूप महत्वाचा असतो. जर तुम्ही एखाद्या कंपनीला 50 किलो माल देण्याचं वचन दिलं तर तो वेळेवर गेला पाहिजे. कॉम्पिटिशन किमतीमध्ये नाही, तर ते सर्व्हिसमध्ये हरतं. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा माल विकायचा कुणाला? आता बघा, हा माल विकण्यासाठी तुमचे जे कस्टमर आहेत ते कस्टमर आहे मित्रांनो जे साबण, क्रीम, लोशन बनवतात. दुसरं आहे मित्रांनो फार्मास्युटिकल कंपन्या, तिसरं आहे चॉकलेट कंपन्या, चौथा आहे आयुर्वेदिक कंपन्या. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे मार्केटिंग कशी करायची. बघा, इंडिया मार्टवर आजच्या आज तुमचं फ्री सेलर अकाउंट बनवा. 90% कस्टमर B2B इथूनच मिळतात. दुसरं असतं लिंक्डइन. तुमच्या कंपनीच्या नावाने पेज बनवा. तुम्ही मँगो बटर सप्लायर आहात हे जगाला सांगा. त्याच्यानंतर सॅम्पलिंग. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्या बटरचे 100-100 ग्रॅमचे सॅम्पलचे पॅकेट बनवा, ते त्या कंपन्यांना परचेस मॅनेजरला पाठवा. एकदा का सॅम्पल पास झालं, तुम्हाला टनाची ऑर्डर मिळेल. तर भावांनो विचार करा, जी कोय कालपर्यंत कचरा कुंडीत तुम्ही फेकली होती ती तुम्हाला आज लाखो रुपये कमवून देऊ शकते. हा असा बिझनेस आहे जिथे तुम्ही वेस्ट मॅनेजमेंट पण करत आहात आणि देशाच्या इकॉनॉमीमध्ये सुद्धा मदत करत आहात. तर वाट कसली बघताय? पुढच्या सीझनची तयारी आतापासूनच सुरू करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. चला भेटूया उद्याच्या आयडियामध्ये. तोपर्यंत हर घर उद्योजक, घर घर उद्योजक.